नमस्कार, मी आनंद चितोळे. मित्र हो, दोन घटना ज्या नजीकच्या काळामध्ये घडलेल्या आहेत. एक घटना अशी होती की पुण्यामध्ये जो पोर्शे कारचा अपघात झाला त्यावेळेला मुलाला या सगळ्या गोष्टी पालकांनी द्याव्यात का, दिल्या तर त्याचे परिणाम काय होतात, या सगळ्या गोष्टींवर बऱ्याच जणांनी चर्चा केली. त्यानंतरची एक दुसरी घटना अशी होती की जिची फारशी चर्चा झाली नाही, परंतु मुंबईमध्ये मंत्रालयाच्या समोर एका उच्चपदस्थ I S अधिकाऱ्याच्या मुलीने स्वतः इमारतीवरून उडी मारून स्वतःचं जीवन संपवलं. अतिशय कमी वयामध्ये ही घटना तिच्या बाबतीमध्ये घडली, दुर्दैवी घटना घडली. प्रश्न असा आहे की इतक्या टोकाला मुलं का जातात, किंवा मुलं बारावी झालेला मुलगा अशा स्वरूपाची मागणी करतो आईवडिलांकडे, आईवडील त्याला ती पुरवतात, हे असं सगळं नेमकं का होतं आहे? आणि या बाबतीमध्ये तसं पाहायला गेलं तर बहुतेक सगळ्या पालकांचा किंवा बहुतेक सगळ्या लोकांचा एक असा फीडबॅक येतो किंवा लोकांचं असं म्हणणं येतं की आजची जी पिढी आहे ती पिढी अशी पटकन सगळ्या गोष्टींवर रिॲक्ट होते किंवा पटकन सगळ्या गोष्टींवर प्रतिक्रिया देते. ह्या बाबतीमध्ये जर समजा बघायला गेलं तर असं आहे की आज जे साधारणपणे पस्तीस चाळीसच्या आसपास असणारी जी काही लोक आहेत की जे चाळीस पंचेचाळीसच्या आसपास असणारी लोक जी या टीनेजर्स मुलांचे पालक आहेत, ह्या लोकांची जी जडणघडण झालेली आहे, बहुतेक साऱ्या लोकांची जडणघडण संयुक्त कुटुंबामध्ये झालेली आहे. आणि आजचा जो काही काळ आहे तो एकल कुटुंबाचा किंवा ज्याला आपण न्यूक्लिअर फॅमिली आहे त्याचा काळ असं म्हणतो. तसं पाहायला गेलं तर आदर्श अशी कुटुंब व्यवस्था काहीही नसते, ना ती संयुक्त कुटुंब व्यवस्था असते ना न्यूक्लिअर फॅमिली असते. संयुक्त कुटुंब व्यवस्था ज्या वेळेला होती त्यावेळेला तिचेही काही फायदे होते, काही तोटे होते. फायदे असे होते की मुलं सगळी मुलं एकत्र असायची, त्यांना शेअरिंग समजायचं, त्यांची वाढ जी काही व्हायची ती एकमेकांच्या बरोबर शिकत खेळत हसत या पद्धतीने त्यांची वाढ व्हायची, त्यांचं संगोपन व्हायचं. सगळ्यात दुसरी आणखी महत्वाची गोष्ट अशी असायची की अनेक साऱ्या गोष्टींना नकार मिळाला तर तो नकार नेमका कसा पचवायचा, नकार कसा स्वीकारायचा, ह्या सगळ्या गोष्टी सांगण्यासाठी कुणीतरी सिनियर्स असायचे. कधी एखादा काका, एखादा मामा थोडासा समवयस्क किंवा त्याच्यापेक्षा मोठा असायचा, तो त्या मुलांसाठी मेंटॉरच्या स्वरूपामध्ये काम करायचा. ह्याच्यामुळं ही मुलांची जडणघडण अशी समूहामध्ये व्हायची. त्याचे तोटेही होते. तोटे असे होते की उत्पन्न किंवा कमवणारी माणसं कमी असतील आणि खर्च करणारी किंवा खाणारी तोंड जास्त असतील तर साहजिकच या सगळ्या गोष्टींचा परिणाम सगळ्यांच्या वाढीवर होतो. शिक्षणाच्या संधी किंवा पुढे काय करायचं करिअरमध्ये याच्यासाठी मुलांना कॉम्प्रोमाइज करावं लागतं, हाही तोटा आहे, नाही असं नाही.
परंतु हीच जी काही मुलं आहेत ही त्या काळामध्ये संयुक्त कुटुंबामध्ये टंचाई बघून राहिलेली आहेत. हे ज्या वेळेला पालक होतात ते त्यावेळेला एक सगळ्यात मोठी किंवा गंभीर चूक काय होते आहे, चूक अशी होत आहे की आपण आपली जी काही अपत्य आहेत एकल कुटुंबामध्ये ज्या वेळेला नवरा बायको दोघेही जण कमवत आहेत त्यावेळेला मुलं घरामध्ये जे आहेत, एखादा मूल जर समजा असेल तर त्या मुलाला शेअरिंग करण्यासाठी किंवा आपल्या मनातल्या गोष्टी सांगण्यासाठी त्याला दुसरा पर्याय उपलब्ध नाही. आणि मग मुलाला आपण वेळ देऊ शकत नाही याची भरपाई पालक जे आहेत ती त्याला जे काही पाहिजे आहे ती वस्तू देऊन किंवा पैशाच्या स्वरूपामध्ये ती भरपाई करू शक करू पाहतात, जे चुकीचं आहे हे पालकांनाही कळतं, परंतु जरी ते कळत असलं तरी ते वळत नाही. परिणाम असा होतो की आपण जे काही मागतो, आपल्याला जे काही हवं आहे ते आपण मागितलं तर आपल्याला लगेच मिळतं, हे ज्या वेळेला मुलांना लक्षात येतं त्यावेळेस मग मुलं हट्टी होतात. जोपर्यंत ही मुलं स्वतःच्या कोशामध्ये असतात, कुटुंबाच्या सुरक्षेमध्ये असतात, तोपर्यंत त्यांना जे पाहिजे आहे ते मिळतं मिळतं आहे म्हणून त्यांना त्या गोष्टी ज्या मिळतात त्याचं त्यांना अप्रूप राहत नाही किंवा त्याची काळजी कशी करायची, त्या वस्तू वापरायच्या कशा, ह्या गोष्टी त्यांना समजत नाहीत किंवा ते तेवढे काळजीपूर्वक वापरत नाहीत. पण हीच मुलं ज्या वेळेला जगाच्या मार्गामध्ये किंवा जगण्याच्या मार्गामध्ये ज्या वेळेला ही मुलं येतात, शिक्षण पूर्ण करतात किंवा शिक्षणासाठी बाहेर राहतात, हॉस्टेलवर राहतात किंवा अन्य ठिकाणी राहतात आणि शिक्षण पूर्ण झाल्यानंतर नोकरीच्या ठिकाणी जातात, त्यावेळेला काय होतं की आज अखेरपर्यंत सुरक्षित कोशामध्ये असणाऱ्या ह्या मुलांना अचानक वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या कारणांसाठी नकार स्वीकारावा लागतो. आणि मग हा नकार स्वीकारायचा कसा, ह्या नकाराचं मॅनेजमेंट करायचं कसं, हा याच्यामुळे येणारा जो स्ट्रेस आहे त्याचं मॅनेजमेंट कसं करायचं, याची माहिती ह्या मुलांना नसते. त्याचा परिणाम असा होतो की मग ही सैरभैर झालेली टीनेजर्सची जी काही मुलं आहेत किंवा ही जी मोठी मुलं जी आहेत ही मग अशा काहीतरी विचित्र वळणावर जाऊन थांबतात किंवा विचित्र मार्गाला लागतात आणि त्याच्यामधून हे सगळे प्रकार उद्भवतात. त्याच्यामुळे आजकालच्या पालकांना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तुमचा मुलांशी संवाद असला पाहिजे. तुम्ही संस्कार ज्या वेळेला मुलांवर करता त्यावेळेला तुम्ही असं म्हणत नाही की समोर बसा आणि आम्ही तुमच्यावर संस्कार करतो. मुलांवर संस्कार होतात ते आपल्या पालकांकडे, भोवताली असणाऱ्या लोकांकडे, त्यांच्या वागण्याला मुलं इमिटेट करतात आणि त्याच्यातून मुलांवर संस्कार होतात. मग तुम्ही मुलांशी बोलताना कशा पद्धतीने बोलता आहात, तुम्ही कसा संवाद साधता आहात, तुम्ही जो काही वेळ त्यांना देऊ शकता, मग तो तुमच्या कामाच्या व्यापामुळे म्हणा किंवा अन्य काही कारणामुळे म्हणा थोडासा कमी जरी असला तरी तो वेळ तुम्ही क्वालिटी टाइम कसा देता आहात, ह्या सगळ्यातून तुम्ही मुलांची जडणघडण कशी करता आहात याच्यावर हे सगळं अवलंबून आहे. अन्यथा ती सगळ्या भौतिक पातळीवर जर बघायला गेलं तर ती I S अधिकाऱ्याची, I S आई वडील असणारी मुलगी जी होती, तिला शिक्षणाच्या पातळीवर म्हणा किंवा भौतिक गोष्टींच्या पातळीवर म्हणा, कपडे, गाडी, मोबाईल या सगळ्या गोष्टी ज्या हव्या असतील त्या त्याला मिळत असतील, परंतु ह्या सगळ्या मिळत असताना अभ्यासामध्ये म्हणा किंवा करिअरचा म्हणा म्हणून जो काही ताण येतो त्या ताणाचं व्यवस्थापन कसं करायचं हेच तिला ठाऊक नसल्यामुळे तिचा ह्या सगळ्या प्रकारामध्ये दुर्दैवी बळी गेला. ही वेळ कुठल्याही पालकांवर किंवा कुठल्याही मुलांवर येऊ नये असं जर आपल्याला वाटत असेल तर ह्याची काळजी आपण आपल्या मुलांपासून त्यांना क्वालिटी वेळ देऊन आणि संवाद साधून केली पाहिजे असं मला वाटतं. धन्यवाद.